आज नाशिक मेमोचा थांबा आपण कसगावला जो मंजूर केला होता त्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही ट्रेनला रिलीजेंडदा कोण असेल त्याचं स्वागतही केलेलं आहे आणि मला असं वाटतं या पंचकृषीतनं आमचं कसगाव असेल बोंडगाव असेल कणाशी असेल पंचकृषी सगळ्या जवळपास ती चाळीस गावांनी मला याचं निवेदन दिलं होतं की मेमो नाशिक मेमो गाडी ह्या ठिकाणी थांबली पाहिजे कारण पण सगळ्या लोकांना इकडच्या बा म्हणजे दोघं बाजूला जायला गाडीची कुठली सुविधा नसल्यामुळे गाडीचं थांबणं गरजेचं आहे हे निवेदन त्यांनी मला ज्या माध्यमातून दिलं होतं त्या माध्यमातून आज आपल्या त्याचा तुम्ही दिला आज म्हणजे सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो फार महत्वाचा आहे कारण एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपल्याला थोडासा कष्टही त्याच्यासाठी घ्यावे लागतात कारण रेल्वेला थांबा देणं इतकं सोपंही नसतं कारण दोन मिनटं जरी थांबा द्यायचं था असतं तरी स्टार्ट टू एंड जेवढी स्टेशन्स असतात त्याचं सगळं कॅल्क्युलेशन करून ते थांबे आपल्याला मंजूर करावं लागतं पण मला याचा आनंद आहे की वर्षभरामध्ये आज पहिलं काम आमचं हे थांबायचं आज या ठिकाणी मंजूर आहे तिथं आल्यानंतर बऱ्याच समस्या इथल्या पंचवीस लोकांनी पण या ठिकाणी मांडल्या मध्ये एक रेल्वे लाईनचं जे काम चालू होतं त्या ठिकाणी पाणी साचतं त्यामुळे शेतकऱ्यांना आणि मजुरांना जे शेतीत काम करणारे सालदार त्यांना जायला यायला खूप त्या ठिकाणी द्रवी प्राणायाम त्या ठिकाणी करावा लागतो या समस्यांचं निराकरण करण्यासाठी सन्माननीय आमदार महोदय आज या ठिकाणी नाही आहेत पण दिलीप भाऊ आणि मी आम्हाला सगळ्यांनी निवेदन या ठिकाणी जिंकली आहे तसंच बाजूची जी काही आपली वस्ती आहे त्या वस्तीमध्ये शाळेतल्या मुलांना इजा करण्यासाठी किंवा जी काही लोक असतील कामं व्यवसायासाठी जाणारी या बाजूने त्या बाजूकडे जाणार आहे त्यांनाही या ठिकाणी एक जिन्याची दादऱ्याची गरज आहे तर तेही निवेदन मला या ठिकाणी दिलं आहे तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही या संदर्भात रेल्वेच्या वेगवेगळ्या ज्या काही अडचणी आहे पाचोरा विधानसभा क्षेत्रातल्या त्याच्यासाठी स्पेशल आम्ही रेल्वेची एक मीटिंग त्या ठिकाणी ऑर्गनाईज करू आणि त्या मीटिंगमध्ये या सगळ्या विषयांची चर्चा करून याचा मार्ग काढायचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत